शिल्पकार BR Khedkar प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा शिल्पगौरव पुरस्कार 2013चा वितरण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. ज्येष्ठ शिल्पकार BR Khedkar यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात येणारा शिल्पगौरव पुरस्कार 2013ने शिल्पकार प्रमोद कांबळे यांना सन्मानित करण्यात आलं. यात अन्य शिल्पकारांसोबतच प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक ओंकार विवेक शिंदे याचाही सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला.
श्री ओंकार यांनी आपले परमपूज्य वडील माजी नगरसेवक विवेक
कोणत्याही शिक्षण संस्थेत शिक्षण न घेता किंवा मार्गदर्शक म्हणून कुणीही लाभलं नसताना देखील BR Khedkar शिल्पकार घडले, हेच आमच्यासाठी प्रेरणास्थान असल्याचं मत प्रमोद कांबळे यांनी मांडलं.